नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना, पात्र बहिणींना आता शासनातर्फे E-Kyc ही बंधनकारक करण्यात आलेली आहे. पण E-Kyc केल्यानंतर देखील आता या बहिणी ज्या आहेत, या पात्र लाभार्थी जे आहेत ते अपात्र होणार आहेत, यांचे पैसे जे आहेत ते बंद होणार आहेत. आता नेमके कोणत्या लाभार्थ्यांचे, कोणत्या बहिणींचे E-Kyc केल्यानंतर पैसे बंद होणार आहेत, का नेमके बंद होणार आहेत, चला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेऊयात. मित्रो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, लाडकी बहीण योजनेमधील सर्व पात्र लाभार्थ्यांना शासनातर्फे आता E-Kyc बंधनकारक करण्यात आलेले आहे आणि ज्या लाभार्थ्यांनी E-Kyc केलेली आहे अशाच लाभार्थ्यांना शासनातर्फे इथून पुढे लाडकी बहीण योजनेअंतर्गत दर महिना 1500 रुपये हे जमा केले जाणार आहेत. पण बऱ्याचशा लाभार्थ्यांचे, बऱ्याचशा महिलांचे E-Kyc केल्यानंतर देखील पैसे बंद होऊ शकतात. आता काय त्याचं नेमकं कारण आहे, तर मित्रो हो, E-Kyc करताना पहिला आधार क्रमांक जो आहे, आधार नंबर जो आहे तो आपल्याला लाभार्थ्यांचा टाकावा लागतो. आधार क्रमांक लाभार्थ्यांचा टाकल्यानंतर व्हेरीफाय झाल्यानंतर ज्या लाभार्थ्यांचं लग्न झालेलं आहे अशा लाभार्थ्यांना त्यांच्या पतीचा आधार नंबर टाकावा लागतो. ज्या लाभार्थ्यांचं लग्न झालेलं नाहीये अशा लाभार्थ्यांना, अशा महिलांना त्यांच्या वडिलांचा आधार नंबर टाकावा लागतो आणि त्यानंतर तो व्हेरीफाय केला जातो. तर वडिलांचा किंवा पतीचा आधार नंबर टाकल्यामुळे तुमच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न नेमकं किती आहे, तुमच्या कुटुंबामध्ये कोणी आयकरदाता आहे का, किंवा तुमच्या कुटुंबामध्ये कोणी सरकारी नोकरीवरती आहे का, तुमच्या कुटुंबातील किंवा तुमच्या पतीच्या नावावरती किंवा वडिलांच्या नावावरती चारचाकी वाहन आहे का, या प्रकारची सर्व माहिती जी आहे ती त्यांचा आधार नंबर टाकल्यामुळे सर्व शासनाला समजणार आहे. तर असे जे पात्र लाभार्थी महिला आहेत अशा पात्र लाभार्थी महिलांचे पैसे जे आहेत ते आता इथून पुढे बंद होऊ शकतात. आता त्यामध्ये आणखी काही नियम आहेत, अटी आहेत, त्या नेमक्या काय आहेत आपण पाहूया. म्हणजे ज्या लाभार्थ्यांची KYC झालेली आहे ते जर लाभार्थी या नियमांच्या अटींच्या शर्तीमध्ये बसत असतील तर असे लाभार्थी जे आहेत ते इथून पुढे KYC केल्यानंतर देखील या योजनेमधून अपात्र होऊ शकतात, त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही, त्यांना या योजनेचे पैसे जे आहेत ते बंद होऊ शकतात. आता अटी शर्ती नेमक्या काय आहेत हे थोडक्यात पाहूया. आता पहिली जी अट आहे ती म्हणजे महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. तर ज्या महिला लाभार्थ्यांनी E-Kyc केलेली आहे आणि ज्या महिला लाभार्थी महाराष्ट्राचे रहिवासी नाहीत असे महिला लाभार्थी देखील या योजनेतून बाद होऊ शकतात. अशा लाभार्थ्यांना या योजनेचे पैसे बंद होऊ शकतात. त्यानंतर राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला, तर ज्या कुटुंबामध्ये एक अविवाहित महिला आहे व एक विवाहित महिला आहे, अशा दोन महिलांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे ज्या कुटुंबामध्ये 3 महिला लाभ घेत असतील तर अशा लाभार्थ्यांचे पैसे देखील बंद होऊ शकतात. त्यानंतर किमान वयाची 21 वर्ष पूर्ण व कमाल वयाची 65 वर्ष पूर्ण झालेले लाभार्थीच या योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्यामुळे ज्या लाभार्थ्यांनी KYC केल्यानंतर त्यांचं वय जर वाढलेलं असेल, म्हणजे 65 वर्षापेक्षा जास्त वय झालेलं असेल किंवा अर्ज करताना तुम्ही जर वय कमी दाखवलेलं असेल आणि तुमची KYC केल्यानंतर जर तुमचं वय जास्त दाखवत असेल तर तुम्हाला या योजनेतून बाद केलं जाऊ शकतं. आणि KYC करताना जर तुम्ही 21 वर्ष वय होण्यासाठी वय वाढवून दाखवलेलं असेल तर KYC नंतर तुमचं जर वय 21 वर्षापेक्षा कमी दाखवत असेल तर असे महिला लाभार्थी देखील या योजनेतून बाद होऊ शकतात. त्यानंतर लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसलं पाहिजे. तर याआधी जी आपण माहिती पाहिलेली होती की आपण आपल्या कुटुंबातील आपल्या पतीचा किंवा आपल्या वडिलांचा आधार नंबर आपण टाकल्यामुळे आपल्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे जे आहे हे शासनाला समजणार आहे. कारण कुटुंब म्हणजे लक्षात घ्या, तुमच्या रेशन कार्डवरती जेवढ्या व्यक्तींची नावं आहेत हे एक कुटुंब होतं. या कुटुंबामधील ज्या व्यक्तींना सर्व्हिस आहे, ज्या व्यक्ती आयकरदाता आहेत, ज्या व्यक्तींच्या नावावरती चारचाकी वाहन आहे, अशा कुटुंबातील ज्या लाभार्थी महिला आहेत या योजनेचा लाभ जे आहे ते आता इथून पुढे घेऊ शकणार नाहीत. त्यामुळे कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न जे आहे हे 2.5 लाखापेक्षा ज्या लाभार्थ्यांचं जास्त असेल असे लाभार्थी या योजनेतून बाद होऊ शकतात. त्यानंतर सांगितलेलं आहे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहेत. मी आत्ताच आपल्याला सांगितलं की तुमच्या रेशन कार्डवरती जेवढ्या व्यक्तींची नावं आहेत ते तुमचं एक कुटुंब असणार आहे. मग त्या तुमच्या कुटुंबामध्ये कोणीही व्यक्ती जर आयकरदाता असेल तर त्या कुटुंबातील त्या महिलेला लाडकी बहीण योजनाचा लाभ मिळणार नाही, लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते मिळणार नाहीत. त्यानंतर नंबर 3 आहे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग असेल, उपक्रम असेल, मंडळ असेल, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत, अशा कुटुंबातील कोणी लाभार्थी असेल तरी देखील त्या महिला लाभार्थी या योजनेतून बाद होतील. आता यामध्येच आणखी सांगितलेलं आहे की तथापि रुपये 2.5 लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणांद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी मात्र पात्र ठरतील. म्हणजे जे बाह्य यंत्रणेद्वारे काम करतात पण त्यांचं उत्पन्न जे आहे ते वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापर्यंत आहे किंवा 2.5 लाखापेक्षा कमी आहे, अशा कुटुंबातील महिला मात्र या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. पण ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे अशा कुटुंबातील महिला लाभार्थी मात्र या योजनेतून बाद होतील, या योजनेचा लाभ त्यांना मिळणार नाही. त्यानंतर सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनांद्वारे दरमहा 1500 रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर अशा महिला लाभार्थी देखील आता e-KYC केल्यामुळं शासनाच्या लक्षात येईल की या महिला ज्या लाभार्थी ज्या आहेत या महिला लाभार्थी इतर कोणत्या योजनेचा लाभ घेत आहेत का. उदाहरणार्थ जर समजा संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत एखाद्या महिलेला दर महिना 1500 रुपये मिळत असतील आणि तीच महिला जर लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केलेली असेल तर आणि लाडकी बहीण योजनेअंतर्गत देखील त्यांना 1500 रुपयेचा लाभ मिळत असेल, अशा महिलांना देखील या योजनेतून बाद केलं जाईल, या योजनेतून अपात्र केलं जाईल. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार किंवा आमदार आहेत, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य जर माजी खासदार किंवा आमदार असतील तरी अशा कुटुंबातील महिला लाभार्थ्यांना देखील या योजनेतून बाद केलं जाईल, या योजनेचा लाभ त्यांना मिळणार नाही. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड किंवा कॉर्पोरेशन किंवा उपक्रमाचे अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष किंवा संचालक किंवा सदस्य आहेत, तर अशा कुटुंबातील महिला जर कोणी लाभ घेत असतील तर अशा कुटुंबातील महिलांचे पैसे देखील बंद होतील, अशा कुटुंबातील महिलांना देखील या योजनेतून अपात्र केलं जाईल. त्यानंतर ज्यांच्याकडे चारचाकी वाहन ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे अशा कुटुंबातील पात्र महिला लाभार्थी देखील या योजनेतून अपात्र होतील, या योजनेचे पैसे त्यांना इथून पुढे मिळणार नाहीत. आता ज्यांच्या पतीच्या किंवा वडिलांच्या नावावरती ट्रॅक्टर आहे असे महिला लाभार्थी मात्र या योजनेसाठी पात्र राहतील. काळजी करू नका, तुमच्या पतीच्या किंवा वडिलांच्या नावावरती ट्रॅक्टर असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल, दर महिना तुमच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा होतील. पण तुमच्या पतीच्या किंवा वडिलांच्या नावावरती चारचाकी वाहन इतर कुठलं असेल तर मात्र तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. तुम्हाला इथून पुढे पैसे जे आहेत ते लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये मिळणार नाहीत, बंद होतील. आणि ज्या महिला e-KYC करणार नाहीत अशा महिला लाभार्थ्यांचे देखील इथून पुढे 1500 रुपये जे दर महिना लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळतात ते बंद केले जातील. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेमध्ये e-KYC केल्यानंतर सुद्धा कोणत्या लाभार्थी महिलांचे पैसे बंद होऊ शकतात या संदर्भातील ही होती महत्त्वाची अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा. या संदर्भात आपले आणखी काही प्रश्न असतील, शंका असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.